सांगली बस स्थानकात बसमध्ये चढताना महिलेच्या पर्समधील एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरट्याने हातोहात लंपास केले. ही घटना रविवारी दुपारी साडेतीन वाजता घडली. या प्रकरणी रेश्मा नामदेव बुधले, वय वर्ष तीस, राहणार चौगुलेवाडी, आलतूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, सध्या भाड्याने राहतात आंबेवाडी, सूर्यनगर, विक्रोळी वेस्ट, मुंबई यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रेश्मा बुधले या मूळ कोल्हापूर जिल्ह्यातील असून सध्या त्या मुंबई येथे राहण्यास आहेत. त्या त्यांच्या बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी सांगलीत आल्या होत्या. लग्नकार्य आटोपून ते कोल्हापूरकडे त्यांच्या बहिणीकडे जाणार होत्या. यापूर्वी ते कार्यालयातून बाहेर पडताना त्यांनी त्यांचे सोन्याचे दागिने पर्समध्ये एका प्लास्टिकच्या डब्यात ठेवले होते. रेश्मा बुधले या सांगली बसस्थानकामधून कोल्हापूर बसमध्ये चढल्यानंतर त्यांच्या पर्सची चेन त्यांना अर्धवट उघडलेली दिसली. यानंतर त्यांनी पर्स पाहिली असता पर्समधून चोरट्याने त्यांचे दागिने लंपास केल्याचे निदर्शनास आले. याबाबत त्यांनी बस स्थानकात चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही, असे त्यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले. याबाबत त्यांनी घरी चर्चा करून दुसऱ्या दिवशी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे.